हॅलो गाईज, मी म्हणलं होतं पुढचा व्हिडिओ लवकरच येईल. इथं मस्त थंड हवा येते. हे बघा, असे झाडं आहे, ते एवढे हवेने हालायला लागले, तुम्ही बघू शकता झाडाचे पानं. इथं कितकं मस्त वाटतं, काय सांगायचं. आणि इथं माझी आजी आजोबा आहे बघा. आजी,
हॅलो.
तुला या मंदिरबद्दल काय आवडलं, काय म्हणायचं सांग.
सांगा, तुम्हीच सांगा आता.
सोलापुरातील ग्रामदैवत ते सिद्धेश्वर मंदिर हे फार पुरातन कालापासून आहे. साधारण सातशे वर्षापूर्वीचा ह्याला इतिहास आहे आणि हे अतिशय रमणीय असं आहे. हे पाण्यातील मंदिर असून पाहण्यासारखं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये असं हे पाण्यातलं मंदिर जे आहे ते कुठे नाही आहे. ज्याप्रमाणे अमृतसरचं सुवर्ण मंदिर आहे त्याच धर्तीवर हे मंदिर आहे. हा र- परिसर आपणही बघा, आपल्या पाहुण्यांनाही कळवा, सगळ्यांनाच कळवा. अतिशय छान असं.
मनात किती छान आहे. आजी तू बोल ना.
नको, सांगितलं ना आजोबा आता.
बोल ना आता, तू पण बोलायचं.
खूप छान आहे मंदिर. आता तुम्ही दरवर्षी सोलापूरला येत जावा. जानेवारीत गड्ड्याची यात्रा भरत असते इथे.
हे माझी आजी आजोबा आणि इथं माझी मम्मी. मम्मी मम्मी मम्मा, तुला या मंदिरबद्दल काय आवडलं सांग.
हा. हाय. छान आहे मंदिर.
एवढंच. माझी मम्मी मम्मीला काय कळत नाहीये, एवढं सुंदर मंदिर आहे. घुसू का मी इसमें? अरे,
मोबाईल जाईल बाळा.
मंदिर इतकं भारी आहे, काय सांगायचं. आणि इथे अशी लाइटिंग असती, तिकडं बोट होते असतात दुपारी, नाही तर संध्याकाळी होतात. आम्हाला बोट मध्ये बोटचा व्हिडिओ उद्या येईल. तर बाय. शेवट ते झाडांनी दाखवते. आणि हे बघा, इथं थोडं बसायला आहे, या हे आहे त्याला बाजूलाच आहे लगेच. इथं म- पाणी आहे, तर अशी मस्त लाइटिंग आहे बघा, मोठं खूप आहे. इथं पा- बोट होते मगाशी.